Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान मस्त मजेत असाल. तर इथे बघा, आजचा व्लॉग हा मस्त असणार आहे. आणि इथे ना हे सगळं भाजीपाला दिसत असेल तुम्हाला, तर हे ना माझ्या आईने घेऊन आलेलं आहे माझ्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त भरपूर साऱ्या भाज्या घेऊन आलेल्या आहे. सगळ्या हे काही शेतामधल्या आहे. टिक्कीची भाजी, मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी आणि पेरू आणि तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, बोरं वगैरे हे सगळं काही एका मोठ्या बॅगमध्ये थैल्यामध्ये घेऊन आलेली आहे. आणि हे बघा, इवन ही जी हरभऱ्याची भाजी वाळलेली असते ना, ती भाजीसुद्धा घेऊन आलेली आहे. याचा ना घोळाना खूप छान होते. तर तुम्हालाही ही घोळाना पद्धत माहिती आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, हे सगळं वेगवेगळ्या थैल्यामध्ये भरून आणलेलं आहे. म्हणजे जे उकडायचे शेंगा असते ना, ते शेंगासुद्धा वेगळ्या करून आणलेल्या आहे. आणि इथे बघू शकता बोरंसुद्धा आणलेले आहे. तर ते वेगळे करायचे आहे मला, तर मी तुम्हाला थोडेसे दाखवत आहे. तर हे बघा, हे मला ना या कंटेनरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. काही भाज्या आहे जसं की टिक्कीची भाजी आणि मुळ्याची भाजी वगैरे असते ना, ते ह्याच्यामध्ये ठेवून घेते आणि मग जसं जसं लागेल तसं तसं मी करून घेणार आहे. आणि शेंगा तर एवढ्या साऱ्या आणलेल्या आहे ना, खूपच. आणि आपण ज्या काही शेंगा विकत घेतो तुरीच्या वगैरे, त्याची ना टेस्ट बिलकुलच चांगली नसते, ज्या की ह्या शेतामधल्या खूप मस्त असते. जे आपण विकत घेतो ना त्याच्यामध्ये पाणी मारून असते, म्हणून ते ना थोडं पानसट लागते. तर ह्याच्यानं मला आम्ही ना सोले वांगे भरपूर दिवस झाले खाल्लेच नव्हते, कारण की आम्हाला 6 महिने वांगे जमत नव्हते, त्याच्यामुळे तुरीच्या शेंगा निघाल्या होत्या विकत जे असते ते, पण तेव्हा आम्हाला वांगे जमत नव्हते. आणि मग म्हटलं जाऊ दे. तर आता ना आमच्या घरी फर्स्ट टाईम सोले वांगे होत आहे हे या सीझनमधले. तर इथे बघू शकता, सोले वांगेसुद्धा मी नंतर नंतर करून घेत आहे. अगोदर तर मी मस्त असा भाजीपाला हे सगळं ठेवून घेतलेलं आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी, नव्वाळीची हरभऱ्याची भाजी आम्हाला किती दिवसांनी भेटलेली आहे. तर मस्त मी ठेवून घेत आहे. मला ना एवढा सारा भाजीपाला बघून ते एवढं हॅपीनेस वाटत होतं ना, कारण की हा सगळं फ्रेश फ्रेश भाजीपाला हा आमच्या शेतामधला आहे. तेच मी ना सगळं मस्त ठेवून घेत आहे भाजी वगैरे. हरभऱ्याची भाजी तर कच्ची पण खायला खूप छान वाटते, जी शेतामध्ये जाऊन मस्त कच्ची वगैरे भाजी असते ते तर खूप भारी. पण आता म्हणजे आम्ही लग्नाच्या आधी ना मस्त शेतामध्ये जायचो, ही भाजी वगैरे खायचो, बोरं तोडायचो, छान छान असं नाही का, तेव्हाची आठवण आत्ता येते. तर मग अशा प्रकारच्या काही आठवणी असते. तर हे बघा, सगळं काही मी भाजीपाला आहे ना ते मस्त ठेवून घेतलेली आहे.
आणि यांनी ना बाजारसुद्धा आणायला गेले होते. तर त्यांनी बाजाराला गेले आणि ते सुद्धा परत ठेवायचं आहे. ते नंतर आणखी यायचेच आहे त्यांनी आल्यानंतर बाजारसुद्धा मला ठेवून घ्यायचे आहे. तर इथे मी जे शेंगा वगैरे आहे, भाजी वगैरे आहे, तर मला राहवतच नव्हतं. मग मी बोर मस्त खात खात ना हे शेंगा वगैरे काढत होती, कारण की मला ना ह्या शेंगा थोडं शेजारच्या काकूला द्यायच्या होत्या. तर मी त्यांना दरवर्षी देत असते, कारण की आमच्या स्वतःच्या शेतामधलं आहे आणि शेतामधलं जरा काही वेगळंच असते आणि आपल्या म्हणजे जे सिटीमध्ये थोडं भेटत नाही, भेटते तरी पण म्हणजे जे शेतातले असते ते वेगळीच चव असते आणि जे विकतचे असते ते वेगळीच असते. तर आमच्या भांड्यावाल्या मावशीलासुद्धा द्यायचं आहे आणि शेजारच्या काकूला थोड्याफार द्यायच्या आहे, कारण की त्यांनी म्हणत होत्या म्हणून मग मी देते. आणि शेंगा पण भरपूर साऱ्या आहे, एवढ्या काही खाणं होणार नाही, त्याच्यासाठी मग मी त्यांना काढून ठेवत आहे, म्हणजे द्यायला सोपं जाते. भाजी, शेंगा आणि बोरं, जांभं हे सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि आता मी काकूलासुद्धा नेऊन देणार. तर बघा हरभऱ्याची भाजी आहे ना, ते मी काढून घेत आहे देण्यासाठी. आणि बघा आई खूप दिवसांनी आली होती, तर मी आईसोबत मस्त गप्पा करत होती आणि मस्त आमच्या आईच्या आणि माझ्या गोष्टी चालू होत्या, कारण की खूप दिवसाने जेव्हा मायलेकी भेटते तेव्हा भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या की म्हणजे एका कसं उकळी आल्या टाईप निघत असते. तर तशाच टाईपनं आमच्यासुद्धा गप्पा चालू होत्या मस्त. आणि प्रिशा तर तिच्या आजीला बिलकुलच सोडत नव्हती, कारण की खूप दिवसाने आली होती आणि मग ते तर असते आजी नातीचं प्रेम तसंच काहीतरी. आणि बघा हे बोरणं एवढी गोड आहे, स्वीट आहे, आमच्या शेतामधली आहे, खूप छान. तर बघा मी काढले आणि काकूला नेऊन देणार आता मस्तपैकी. मग त्या पण खुश होईल, कारण की ह्या शेतामधल्या आहे ना त्याच्यामुळे. आणि प्रिशा कंटिन्यू तिच्या आजीच्या ना कमरेवरती होती, म्हणजे घेऊन राहा घेऊन राहा असंच चालू होतं. तर हे सगळं केल्यानंतर, साफसफाई केल्यानंतर मग मी लागली होती स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये मी आज करणार आहे मस्त सोलं वांगं आणि भात टाकून घेतलेला आहे इथे. आणि आता मला पीठसुद्धा मळवून घ्यायचं आहे, ही तयारी करून घेते. यांनी मग यायचे आहे बाजारला गेले तर मग मी स्वयंपाक करून ठेवते. त्यांनी आल्या आल्या मग त्यांना मस्त गरम गरम सोलं वांगं पोळी वगैरे देते. तर इथे पीठसुद्धा मळवून घेत आहे. आणि मग इकडे आईचं चालू होतं सोले मस्त काढणं आणि प्रिशाचं चालू होतं तिच्या आजीला ना चेक करणं, कारण की तिची ती डॉक्टरची बॅग आहे ती दाखवायचं होतं आजीला आणि चेकसुद्धा करायचं होतं. असं काहीसं चालू होतं दोघं आजी नातीचं प्रेम, तर तुम्ही बघू शकता. आणि मला तरी वाटते प्रत्येक आजीचं आणि नातीचं असंच असते, कारण की ते खूप म्हणजे लाडाच्या असतात. तर अशाच टाईप. आणि मग बघा मी वांगेसुद्धा कापून घेतलेले आहे. सोलं वांगं करण्यासाठी मस्त लसूण जिऱ्याचा पेस्ट केलेला आहे. आणि एक माहिती आहे का तुम्हाला, जे शेतामधले सोले तुरीचे सोले असते ना, त्याच्यामध्ये आपण म्हणजे मसाला वगैरे काहीही घालायचं काम नाही सोले वांग्यामध्ये. मी इथे फक्त लसूण जिरं तिखट मीठ हळद कांदा याची फोडणी देऊन घेणार आहे आणि मस्त असे टेस्टी टेस्टी सोले वांगे करून घेणार आहे. तर बघू शकता किती छान असे भरपूर सारे सोले वांगे निघालेले आहे, सोले काढलेले आहे आईनं. आणि आता मी मस्त फोडणी देऊन घेतलेली आहे. सगळ्यात आधी मस्त कांदा टाकून घेतली, कांद्याला छान असं मऊ होऊ दिली. आणि मग नंतर इकडे बघा लसण जिरं मी खलबत्त्यामध्ये कुटत आहे, ते कुटून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मी आता टाकून घेणार लसण जिरंसुद्धा टाकून घेतली. यालासुद्धा ना मस्त फ्राय करून घ्यायचं. नंतर तिखट मीठ हळद टाकून घेतली आणि नंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि बस मस्त ह्याच्यानेच ना एवढे छान झाले होते ना सोले वांगे, खूप मस्त. तुम्ही शेवटी शेवटी बघा, मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवेल सोले वांग्याचा. जेवढे छान दिसत होते ना तेवढेच छान झाले होते. आणि मसाल्यामध्ये मसाला मी इथे कुठलाही वापरलेला नाही आहे. आणि मीठ टाकून घेतलं. थोडा वेळ याला मस्त कमी गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे, तेल सुटू द्यायचं आहे जे मसाला वगैरे टाकलेला आहे त्याला. आणि मस्त मी इकडे सोलेसुद्धा धुवून घेत आहे आणि वांगे कापून मी पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. तर आता पाहून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर मस्त तेल सुटलेलं आहे. म्हणजे आता मी याच्यामध्ये सोले आणि वांगे टाकून घेणार. आणि स्मेल तर एवढी छान येत होती ना, खूपच छान. आपण तर म्हणजे मसाल्याचं नेहमी नेहमी खातोच, पण कधी कधी बिना मसाल्याचंसुद्धा खायला पाहिजे. आणि आमच्याकडे ना मसाल्याचं मी स्वतः जास्त खात नाही. आणि बघा इथे स्वयंपाक करता करताना माझ्या आणि माझ्या आईच्या गोष्टी चालू होत्या. तुम्हाला हे माझ्या बोलण्यावरून कळत असेल मस्त नाही का. भरपूर दिवसानं भेटल्यानंतर मोबाईलवर तर नेहमी संवाद होत असते, पण जेव्हा आपण भेटतो तेव्हा ते वेगळ्याच गप्पा असतात नाही का, हॅपीनेससुद्धा वेगळंच असते. आणि मग आमच्या भरपूर दिवसाच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. आई म्हणत होती की मीच करतो स्वयंपाक, पण मी म्हटलं नको, तू आत्ताच आली, थकून वगैरे गेली असेल म्हणून मग. आणि एक तर प्रिशा पण सोडत नव्हती, त्याच्यामुळे ना मी मग तिला म्हटलं तू काहीच नको, फक्त प्रिशाला बघ. आणि प्रिशालासुद्धा खूप नवाळी होती, तर मग म्हटलं प्रिशाला बघ, मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकामध्ये आज केलं होतं मस्त भात आणि सोलं वांगं आणि पोळ्या केल्या होत्या आज सिम्पल असं, कारण की आज आता मग आता नंतर नंतर काही छान छान बनवू आपण, तर ते मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणारच आहे. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा.
तर बघा, गॅस मी नेहमी सांगते व्हिडिओमध्ये, गॅस ओट्यावरती ना मला धिंगाणा असला ना तर बिलकुल आवडत नाही. मी काही केलं तरी जास्त धिंगाणा तर करतच नाही आणि झाला तरी लगेच मी ना वायपर फिरवून घेत असते, जेणेकरून ना आपल्याला मस्त स्वयंपाक करायला छान फ्रेश वाटते. आणि भरपूर सारा धिंगाणा धिंगाणा असेल ना मला तर म्हणजे असं खूप गदडसारखंच वाटते, त्याच्यामुळे मी जास्त पसारा करून ठेवत नाही. आणि वायपर हे मी नेहमी मारूनच घेत असते, धिंगाणा त्याला पाणी वगैरे सांडत असते, त्याच्यामुळे वायपर मारते. आणि हे बा प्रिशासाठी ना किंडर जॉय आणली होती आईने, खाऊ भरपूर सारा आणली. किंडर जॉय तिचं फेवरेट आहे, त्याच्यामध्ये ना हे की निघाली तर ते मी खेळत होती लहान लेकरासारखं. आणि इथे बघून बसून मी मस्त स्वयंपाक करत होती, आई आणि प्रिशा मस्त उभी होती. आणि मग आमच्या गोष्टीसुद्धा चालू होत्या, काही हॅप्पी गोष्टी, काही सॅड गोष्टी, काही म्हणजे गमतीच्या गोष्टी, सगळं काही तुम्हाला माझ्या बोलण्यावरून हावभावनं कळतच असेल. तर स्वयंपाकसुद्धा जवळपास सगळा झालेला होता आणि माझे सोले वांगे शिजायचे होते. तर बघू शकता मी बोलत आहे, तर खूप सारा हावभाव आहे, ते तुम्ही गेस करू शकता कोणत्या गोष्टी करत असेल ते ना मला नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स. तर बघा असा होता हा आजचा छोटासा व्लॉग आणि थोडासा मी शूट केलेला आहे. मस्त मी इकडे मस्त लाटणंसुद्धा धुवून ठेवलेलं आहे पोळ्या करण्यासाठी. तर इथे बघा तुम्हाला गोष्टी समजत असेल आमच्या मस्त. आणि अक्षरशः प्रिशानं तर तजून गेली होती आमच्या गोष्टीला, त्रासून गेली होती, ती कानं दाबत होती, आमच्या एवढ्या गोष्टी चालू होत्या. शेवटी यांनी भाजीपाला घेऊन आले मस्त फ्रूट्स वगैरे. आणि बघा हे सोले वांगे किती छान दिसत आहे ना, खूप भारी, जेवढे छान दिसत आहे तेवढे छान झालेसुद्धा. आणि दूध आणलं होतं, मग मी दूध ना गॅसवरती ठेवलेली आहे. आणि मग यांना जेवायचं ताटसुद्धा करून घेत आहे. तर इकडे आईच्या पोळ्या चालू होत्या आणि मी यांना ताट करून घेत होती. मस्त सोले वांगे आणि थोडीशी कोबीची भाजी होती ते आणि पोळी इकडे मस्तपैकी जेवायचं ताट केले आणि थोडंसं सलादसुद्धा केलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला, हे बघा मस्तपैकी. आणि बघा प्रिशाचं तर आजी अधेमध्ये चालूच होतं, आजी मला घे, आजी मला घे. आणि मग अशा प्रकारे आमचा स्वयंपाक वगैरे झाला आणि यांचं जेवण झालं. माझं आणि आईचं जेवण व्हायचं होतं, तेवढ्याच वेळातनं मी हा जो भाजीपाला आहे तो लावून घेतलेला आहे आणि हे थोडं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, पण आत्ता घाईघाई आहे त्याच्यामुळे मग मी कांदे कांद्याच्या ह्याच्यात आणि टोमॅटो लसूण लसूणच्या ह्याच्यात ठेवून घेत आहे. आणि प्रिशाचं अधेमध्ये खेळणं चालू होतं, मध्येच आजीची आठवण आली की आजीकडे जायचं. आणि मग इकडे एक साईड आई बसून आहे आणि मस्त भाजी साफ करत आहे. आणि मलासुद्धा आता हे जे भाजीचं आहे ते ठेवून घ्यायचं आहे, सगळं काय काय आणलं ते.
आणि प्रिशाच्या ना इकडं मस्त मामासोबत मस्त्या चालू होत्या, खूप मस्त मस्त. प्रिशाला तर एवढं हॅपी वाटत होतं ना, म्हणजे एवढे जण कसं काय आमच्या घरी, म्हणजे बाबू माझा भाऊ आला होता आणि आई पण आली होती. आणि मग एक तर तिचा मामा ना आज जाणार होता, आई ज्या दिवशी आली त्या दिवशी बाबू गेला होता, म्हणजे बाबू काल आला होता आणि आज लगेच गेला, कारण की त्याचं क्लासेस वगैरे असते त्याच्यामुळे मग तो थांबला नाही जास्त वेळ, तो लगेच निघून गेला. आणि हा तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे क्रॉम्प्टनचं हे जे गरम पाणी करते ना, हे त्याच्यासाठी घेतलं होतं, कारण की तो रूमवर राहते त्याच्यामुळे त्याला पाहिजे होतं अंडे वगैरे गरम करायला. आणि हे पाणीसुद्धा गरम करता येते, कारण की आता थंडी खूप चालू आहे म्हणून त्याच्यासाठी हे घेतलं होतं. यांनी बाहेर गेले होते तो आणि त्याचं भाऊजी, तर तेव्हा हे घेतलेलं होतं. तर खूप छान आहे हे आणि मस्त आहे थंडीमध्ये गरम पाण्यासाठी. आणि तो पोलीसचे क्लासेस करते त्याच्यासाठी आता सध्या थोडं पाहिजे आहे, म्हणजे थोडं स्ट्रॉंग राहण्यासाठी अंडे वगैरे पाहिजे आहे. तर तेच हे सगळं करून झालं होतं आणि मग हा सगळा पसारा होता तो व्यवस्थित करून घेतलेला आहे मी. मला बसल्या बसल्या ना थोडंसं वेगळंच वाटत होतं, तर बसून बसून पण होऊ शकते कदाचित. तर हा आजचा ना व्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत, बाय.